आमच्या काळे सुद्धा बेधुंद नाचले.
अरे बंद कर ही तुझी पोपट पंचे. मंजुळाबाई, तुमचे लावणी ना या बाराखडीतील अक्षर सुद्धा कमी पडतील. त्याचा नवीन शोध नाव लावावं लागेल. या आनंदाच्या भरात आणखीन एक लावणी झाली पाहिजे आणि त्याचा स्वर्ग कसा फक्त चारच बोट उरला पाहिजे.
चारच बोट.
हा, हे कर सुरुवात.
लाव रे, लाव लाव.
लाव.
200ची नोट. हा, मी घेतो.
माझा मित्र मला कायमचा सोडून गेला. या उघड्या जगात मला तो सोडून गेला. आता फक्त मला त्याच्या आठवणी जपायच्या आहेत. त्याच्या आठवणींनी फक्त मला सावध राहायचं आहे. त्याचा खून तर झालाय, मात्र खून कोणी केला असावा काही समजत नाही.
अरे कोण आहे तू?
अरे ओळखत नाही का?
अरे विनाकारण खोपडी सटकू नकोस. सीधा सीधा बोल, नाहीतर.
अरे नाहीतर काय करशील? रणजितचा गुंड नव्हे तू?
आमने सामने भिडन.
रणजित, अरे रणजितनं पाळलेला गुंड ना तू?
ए, चुप रे. खाली पिली त्याच्या गरम करू नको. मी म्हणजे एक भडकलेल्या आगीचा जाळ आहे. त्या जाळामध्ये तुला होरपळून टाकेन.
<laughs> अरे मेलेली कोंबडी आगीला कधी भेट नाही.
अरे हे त्या राजाचा राक्षस सभा तुला अजून माहित नाही. इथंच राडा करीन. अरे काय बच्चा तू, अजून 16 आडाच आहे. अरे होत पेळाचा दूर निघाल.
अरे पण माझ्या हातात धमक आहे, माझ्या हातात ताकद आहे, मनगटात माझ्या जोर आहे. तुझी मस्ती उतरवतो बघायचं आहे मला, आणि तुझ्या या माजलेल्या बंडाळीचा मला बिमोड करायचा आहे. आणि खरोखरच तुझ्या विरुद्ध या गावात मी बंड उभं करतोय.
असे मग तुझीच नशा उतरवतो. तुझ्या थेट करतोय तर रामपुरीला खोलून.
अरे बेकडाच्या अवलाद, पाय लावून पळाला. बघतोय तुझा सामनाच करतोय, येतोयच मी.
सोड म्हणते ना, सोड म्हणते ना.
अगं मंजुळा, या पिसाळ्याला राखेला शांत करण्यासाठी तुला नाचावं लागेल.
आणि नाही नाचलं तर?
अगं तुला जबरदस्तीनं नाचावं लागेल. त्या केसाचा आंबाडा धरून
अरे त्या सिगरेटचा चटका देऊन डागणे देशील काय मला? ज्याला चटके बसतात त्याला त्या वेदना, हुडका आणि तोंडातून बोल निघतात.
अगं त्याच तोंडाला तहान लागते पाण्याची. अगं तोंडातून पाणी पोटात गेलं की नाही ते आत्मा कसा शांत होतो. ए फटाकडे गुमानाथ, लावणी म्हणून माझा आत्मा शांत आहे.
अरे तुझ्या या काळजात वनवास असणार आहे. ही लावणी तुझ्या जीवनातली शेवटची लावणी असणार आहे. दुसरी लावणी ऐकायला तू जिवंत सुद्धा नसणार आहे. हा येणारा काळ ठरवून बघ.
अगं त्याच काळात मी वाईट काय, अगं काळा सुद्धा मी खाऊन टाकतो. नाथ,
ही काय काय शैताना, तुझ्यासाठी म्हणते ती लावणी.
अगं तुझी ही गोरी गोमटी काया, अगं तुझी ही गोरी गोमटी काया मी कुस्करून टाकणार आहे.
विनाकारणाच्या मला धमक्या देऊ नकोस. तो इंगळ जो म्हणतोस त्याच निखाऱ्याला जर राख चढली तर तो कोळसा होतो, आणि कोळशाला किती उकळलं तरी काळा तो काळाच.
अगं मी काळा काय, अगं तुझ्या जवानीचा लाल मन लाल, तुझ्या भीतीचा लाल, मला फक्त तुझं तारुण्य तुझा.
सोड म्हणते ना, हात लावशील तर याद राख. सोड म्हणते ना, परत माझ्या अंगाला हात लावला तर याद राख. अरे सोड, सोड म्हणते ना, अंगाला हात लावशील तर याद राख.
अरे हरामखोर माणसा, सोड तिचा हात. लाज वाटत नाही का माणसाच्या अंगावरती हात टाकताना अरे कुठं फेडशील हे पाप?
हा तू किती गुणाचा पुतळा आहे ते चांगलं ठाऊक आहे मला. अरे तिला भेटायला आला वाटतं. ए नाचे तर तुझा यार आला यार.
अरे उलट्या काळजाच्या माणसा, तुझ्या पापाचा घडा भरलाय म्हणून समज. मंजुळा, तू हो पुढं, मी घेतो याचा समाचार आणि मी येतोच.
नाही नाही, मी जाणार नाही. ही माझी शिकार आहे.
नाही मंजुळा, माझ्या क्रोधाचा अंत पाहू नकोस. आपल्या पवित्र प्रेमाची शपथ आहे तुला. तू हो पुढं, मी घेतो याचा समाचार.
मला शपथ घालू नकोस. शपथ घालायला हा काही न्यायाचा दरबार नाही. आणि लोक गीतेवर हात ठेवून सुद्धा खोटं बोलतात. शपथ म्हणून लोकांनी एक स्वतःच्या सवडीनुसार खोटा सिक्का बनवलाय, तो पण सवडीनुसार.
मग तुला आता या मागण्यात पाठवतो आणि तुझ्या जीवनाचा प्रवास संपवतो, काय एकदा खतम करतो.
गेला एकदाचा कायमचा खात्मा.
आया बहिणीच्या शिला डंख मारणाऱ्या नागाला मी ठार मारला.
अगं अगं मंजुळा, पण मी इथे असताना तू हे धाडस केलंसच कसं?
मुकुंदराज, स्त्रीच्या शिराया कोणी ओरबडलं तर ती रणरागिणी बनते. महिषासुराचा वध करायला ती चंडिका बनते. पिसाळलेली जहरी नागिन बनते. मीच ती चवताळलेली नागिन. जय चंडिका माता, जय नागिन.
लपडेवाडी गावात 17 भानगडी आणि 18 लपडी. अहो लपड्याशिवाय हे गाव नाही. गाव महान पण सगळीकडे घाण. बरं ते जाऊ दे. हा गोम्या कसा काय आला नाही अजून? ए गोम्या, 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 अरे ये ना. अरे किती? अरे हा.
अरे अरे तुझा लेंगा सुटायला कुठे खळबळ तर करून आला नाही ना? अरे का कुठं तुझं झिंगाट बिंगाट चाललं नाही ना?
अरे कशात काय आणि फटक्यात पाय लगा. त्या गणपती मंडळापासून मी खाली निघालो होतो. आल्या का तेवढा लगा त्या नानाचं कुत्रू लागली की मग आल्या का लगा लगा काय सांगू लगा त्यांना माझं धरलं असतं लियांगा म्हणून ते लगा चावलं नाही.
काय असं बोल की. अरे कुत्र चावलं का नाही तिकडे त्या वाठारच्या दवाखान्यात जाऊन पोटात 21 इंजेक्शन घ्यायला लागते ती, नाहीतर माणूस कुत्र्यागत पिसाळतो.
हा
आणि कसा करतो माहितीये का?
हा अरे पिसायला कुत्र्याला गोय घालून ठार मारण्यात येतं, पण त्याच्या आईला मला शंका येते लगा. लगा ती माझ्या मागला ते कुत्रा होता, कुत्री होती ना.
आता का ती मला त्याचं काय माहित, पण ते जाऊ दे.
हा
आपण लगा एकाच वेळेला एका ताटात जेवायला बसतो, एकाच वेळेला त्या संत्राच्या बाटलीतली दारू पितो, एकाच वेळेला आपण रहिमतपूरला जातो, प्रभात टाकीत जाऊन सिनेमा बघतो, आणि एकाच वेळेला तो नाण्या तुला माहिती आहे का नाव्याचा, त्याच्यात जाऊन आपण दोघ जण एकामेकाच्या दाड्या करतो.
हा हा बर हो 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 हा हा. अरे शिवाय रातच्याला आपण त्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन एका सत्रात दोघं झोपतो.
आजपासून आपल्याला त्या ग्रामपंचायतीत झोपाय आज होणार नाही. आजपासून मी माझ्या बायकोच्या पुढ्यात झोपणार, वर्षाला पाळणा हलवणार, एक पोर मांडीव, दुसरं कमरव, तिसरं पाळण्यात आणि चौथं पोटात. अशी मी लगा टीमच तयार करणार आहे बघ. आणि या पंचवार्षिकला माझ्याकडे वर्ल्ड क्लब साठी भारताकडे टीम जाणार आहे पाकिस्तानवर खेळायला.
हा होय, त्याच्या आईला मग हे पण पकडे काही कमी नाही मग. आजपासून ग्रामपंचायत मध्ये झोपायला जायचं बंद. मी पण माझ्या बायकोच्या पुढे जाऊन झोपणार.
आल्या का मग तुझी डिलिव्हरी होणार.
अरे माझी डिलिव्हरी नाही, माझ्या बायकी डिलिव्हरी होणार. अरे अर्धा डझन काय, एक डझन पोरं मी देखील तयार करणार आणि वंशाला अनेक दिवे तयार करणार. बघच तू.
आल्या का म्हणजे तुझी सशाची अवलाद दिसती.
नाही रामोजीच्या अवलाद आहे पण परद्यागत. हा, चार ह्या घरात सोडणार, चार त्या घरात सोडणार. अरे कसं जर पोट भरून मस्त बायकी जगणार.
अगं बया, ही अक्रम आणि चक्रमची जोडगोळी इकडं काय करते म्हणायची? एक डोक्याने चक्रम आणि एक आहे अक्रम.
काय झालं? हा, कसं होतंय?
दम लागला.
असं होय?
मंजुळाबाई, तुम्ही टिकली लावता का?
काय हो?
टिकली टिकली तर टिकली, नाही तर हुकली.
लावते की.
पण ती टिकली लावताना तिला थोडासा डिंक लावत जा आणि मग ती कपाळावर चिटकवत जा, म्हणजे ती पडणार नाही बघा.
कसं
पण ती टिकली लावताना निदान राव माझ्या नावानं ती टिकली लावा.
मी काय मांजर मारलं काळ?
ते मला कसं माहित?
हा बाई, ह्याच्या नावानं टिकली लावण्या परस माझ्या नावानं ठसठशीत कुंकू लावा, पण ते पण आधी म्यान लावा आणि मग कुंकू लावा.
काय हो?
तो बघायचा असतो व. हो.
नव काय आखरीतच म्हणायचं तुमचं. नव तुमच्या दोघांच्या पण लग्नाच्या बायका आहेत नव घरात? काय पण म्हणा बर का, पुरुषांना दुसऱ्याच्याच बायका छान दिसतात.
हा.
अहो घरची घरवाली आणि बाहेरची दिलवाली. अहो दिल जिंकणारी. अहो घरची भाकरी कवा बी खायला येते.
हो,
अहो घरच्या भाकरीला माणूस कवा ना कवा कटाळतोच की.
महेंदर म्हणतोय जरा बाहेरली टेस्ट जरा कशी लागते वेगळीच.
पण मी तुमच्या बरोबर प्रेम तर करणारच नाही आणि लग्न तर मुळीच नाही.
म्हणजे बाय कोरड कशाला आणि नदी अशी उशाला. अहो अहो ही अशी या जगाची रीत आहे. न खात्या देवाला सगळेजण असा निवद धावते ती, आणि ज्याला पाहिजे तिची भेटत नाही. म्हणून माणूस हातच सोडतोय आणि असल्याच्या पाळत्याच्या मागे लागते ती बघा.
पण बाई ऊर बडवून घेतोय, रडा येतोय.
काय
पण बाई रडण्यापेक्षा आम्हाला जरा हसवा, पोट धरून हसवा.
काय हो? हसवायला मी काय हास्य सम्राट नाही. मी आहे नृत्याची नार, नखरेची नार. लावणी न करेन तुम्हाला गार आणि हॉल ना तुम्ही बेजार.
काय आजार?
ए अरे बायरा बी नाहीस का? आजार नाही रे बाबा, बेजार.
हा हा हा.
बाई तुम्ही गाजर खाता का?
काय गाजर? नाही बाई, गाजर मला अजिबात आवडत नाही. मी नृत्याची धमाल, गाण्याने करते कमाल. मी तर आहे लावणी सम्राटनी.
बाई, लावणी अशी झाली पाहिजे, कालवनाला जशी उकळी फुटते की नाही तशी माझ्या आनंदाला उकळी फुटली पाहिजे.
हा?
पण लावणी तुम्हाला त्या कराडच्या आरती जाधव माहिती आहे का?
माहित आहे ना.
हा.
सेम बघा, त्यांच्याकडे लावणी झाली पाहिजे.
असं होय?
हा, अगदी झणझणीत.
पण लावणी कशी झाली पाहिजे?
हो.
कोल्हापूरच्या तांबड्या रस्त्या घेत घासून गुहळून पुसून कशी खरपुडीत.
अरे
असं.
हा हा, गुळगुळीत.
गोळगोळीत म्हण.
हे ध्यानात राहत नाही, वय झाल्यामुळे गॅस पिकलं, दात हाललं.
काय झालं?
दात हाललं, गॅस पिकलं.
असं म्हणता?
ऐ.
तर मग ऐका.